तटकरेंचा सातबारा उतारा रोहा तालुक्यापुरताच मर्यादित आहे. ते स्वतःला मोठे सम्राट समजतात. माझ्यासारखा मोठा कोणी राजकारणी नाही. या लोकसभेला तटकरेंचा सातबारा कोरा केल्याशिवाय अनंत गीते राहणार नाही, असा टोला गोरेगाव येथील इंडिया आघाडीच्या सभेमध्ये लगावला. दिनांक 2 एप्रिल रोजी रुक्मिणीबेन मंगल कार्यालय, गोरेगाव माणगाव येथे इंडिया आघाडीचा जनसंवाद दौरा पार पडला. त्या सभेत ते बोलत होते. या सभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण रायगड संपर्क प्रमुख संजय कदम, दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, महाड विधानसभेचे नेते हनुमंत जगताप, महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, शेकाप माणगाव तालुका चिटणीस रमेश मोरे, राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार गट जिल्हा अध्यक्ष एल्वे, शिवसेना रायगड जिल्हा समन्वयक बळीराम घाग, माणगाव तालुका प्रमुख गजानन अधिकारी, माणगाव तालुका संघटक सीताराम मेस्त्री, दक्षिण रायगड युवासेना अधिकारी चेतन पोटफोडे, अल्पसंख्याक माणगाव तालुका प्रमुख वलीद हुरजूक, गोरेगाव शहर प्रमुख मंगेश बामणोलकर, विभाग प्रमुख प्रभाकर ढेपे, शिवाजी गावडे, विभाग प्रमुख सिकंदर आंबोणकर, चंद्रकांत यादव, राजा बिरवाडकर, रोहित रातवडकर, अक्षय कदम तसेच इंडिया आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व महिला आघाडी प्रमुख, युवा सैनिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाही राष्ट्र आहे. 140 कोटी लोकसंख्या असलेला हा देश आहे. आपल्यापेक्षा चीनची लोकसंख्या जास्त आहे, पण चीनशाही नाही आहे. चीनमध्ये हुकुमशाही आहे. त्या चीनच्या राष्ट्राध्यक्षाने जिनपिंग काय झालं तह हयात, म्हणजे तोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो अध्यक्ष जाहीर केला आहे. तह हयात म्हणजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चीनचा अध्यक्ष. मला वाटतं आपल्या पंतप्रधानांना तसंच स्वप्न पडायला लागलं दिली आणि या घटनेच्या आधारावर जी संसदीय लोकशाही या देशानं स्वीकारली, ती लोकशाहीच संकटात येते की काय, अशी परिस्थिती आज दुर्दैवाने राज्यकर्त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि म्हणून लोकशाही वाचवण्याकरता या देशातले सगळे तमाम लोकशाहीवादी आज एकत्र झालेले आहेत, संघटित झालेले आहेत. आणि म्हणून जात पात धर्मविरहित आज आपण एक झालो, कारण आपल्याला लोकशाही वाचवायची आहे. लोकशाही संकटात आहे, आज संविधान संकटामध्ये आहे. आणि मग जर ही लोकशाही संकटात आली आणि भविष्यात जर या देशावर हुकुमशाही आली, सभाच व्हायच्या नाहीत, हे व्यासपीठच दिसायचं नाही, इथे अनंत गीतेंची भाषणच होणार नाहीत, तुम्हाला तुमचं मत मांडता येणार नाही, माझ्या या त्याहीला पाठिंबा देण्याकरता या व्यासपीठावर यायची संधीच मिळणार नाही. हुकुमशाही आली तर मिळणार नाही. तर आज दुर्दैवाने हे चित्र असं आहे की हा देश हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करतोय. करतोय ना? असं वाटतं का आपल्याला? सर्वसामान्यांना हे जाणवतं की नाही? आणि मग जर हुकुमशाहीच्या दिशेने हा देश वाटचाल करत असेल तर या देशात कोणत्याही परिस्थितीत, या देशातला राष्ट्रभक्त, जो जो राष्ट्रभक्त आहे तो जातीनं, धर्मानं, पंथानं, भाषेनं कुठलाही असो, जो जो राष्ट्रभक्त आहे तो हुकुमशाहीला विरोध केल्याशिवाय राहणार नाही आणि लोकशाही पुन्हा जिवंत केल्याशिवाय राहणार नाही. निर्णय घेतलाय, जात पात धर्म पंथ विरहित रायगडच्या जनतेने हा निर्णय घेतलेला आहे, हा निर्धार केलेला आहे. या 24च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडच्या भूमीमध्ये 7 मेला भ्रष्टाचाराला गाडून टाकणार आणि सदाचाराचा विजय करणार असा निर्धार केलेला आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सिकंदर आंबोणकर, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.